बापा लेका जगण्या, अबे काय जागा आहे बे हे, बापरे लेका, लयच खतरनाक आहे ना बे। अबे जिकडे तिकडे सन्नाटा आहे ना लेका, पाहिलं का काळं कुट्ट दिसा लागलं साईड इकडे आजूबाजूला। बापा लेका, कुठे येऊन फसलं बे लेका आपण जगण्या। हो ना लेका, पाहिलं लेका झाडं किती लंबेच्या लंबे झाडं आहे बे हे। मी नाही पाहिले का आजपर्यंत, जंगलात आलोच नाही मी कधी, एवढे लंबे झाडं। बापा लेका, हे काय लेका लयच उंच उंच दिसा लागलं ना सगळं वरतं। ते पाहिलं लेका वरतं, अबे आभाळ दिसाच नाही लागलं ना, झाडानं निकाल झाकून घेतलं ना लेका जगण्याच्या इथे। अबे लेका फसलो लेका आपण, लय बुरी तराचे फसलो लेका आपण जगण्याच्या इथे। मला तर लय भेव लागा लागलं लेका, पाहिलं साईडनं लेका अंधार आहे लेका, जरासा उजेड यायला लागला याच्यात फक्त म्हणून एवढा उजेड। पाहिलं का लय अंधार किट्ट दिसा लागला, मला लय भेव लागा लागलं लेका। हो तुला तर लेका भेवच लागत राहते। याला काय आणलं बे लेका चैत्या, तो काम ना थांबले का तर स्वतः भीते लेका तर आपल्याला भेवाडत राहते। याच्या पहिले मरणार आहोत आपण लेका तर बिन मगाशी माहित नाही का तुला किती भेवाडलं ना आपल्याला। मला तर अटॅक येत होता लेका, अटॅक येऊन पटकन मेलो गेलो असतो ना मी, मजाक नाही आत्मा बनून याच्या उरावरच बसलो असतो या झिंगऱ्याच्या। आणि याच्या गच्चीवर हात ठेवून म्हणलं असतं तात्या तू सारखं, ओम भगनी भागवतरी भटसा, माझा आत्मा तुझ्यात तुझा आत्मा माझ्यात। याला टाकलं असतं लेका मारून आणि माझ्या आत्मा टाकला असता याच्या शरीरात, मी झालो असतो जिवंत, आणि याला टाकलं असतं लेका मारून मी लेका झिंगऱ्याले। ए जगण्या, तुला का माया माग करू लागला बे हात धरून? मी तुला काय वाईट केलं बे? जई पाहिलं ते लेकाचं बिन मलेच लेकाचं बोलत राहते, दिमाग खराब करू लागला फालतू लेकाचं, डोंबड्या वाला तर डोंबडा। लई सैताल लागा बे तुला का, लई सैताल लागा का झिंगऱ्या का? तुला समजत नाही का मोठ्याले मोठा पण द्या म्हणून? मोठ्या माणसाने कसं बोलायचं तुला अक्कल नाही वाटतं का झिंगऱ्या? तो आई बापानं शिकवलं नाही का बे तुला? त्या बापाई चिंगूस लेका आणि तू बी भैताडासारखा कुणीकडे कुणीकडे बकत राहते का? एक मारीन लेका इथं कोणीच नाही लेका, बजेटच लावून लेका तुला। ओय, माझ्या बापाबद्दल जे बोलायचं ते बोल, म्हणजे माझ्या बाप आवडत नाही चिंगूस आहे लेका, आहे म्हणजे हाय चिंगूस लेका ते। मला लेका कपडे नाही देत घेऊन, ड्रेस नाही घेऊन देत, काही नाही देत, पण बाबू बापाले बोलणार जमते पण मला बोलायचं नाही काही। हा झिंगऱ्याला का बोलला तर तुला उलटा कोल्हा म्हणलं बाबू। हा कोल्हा आहे कुठं आहे कोल्हा? कोल्हा कुठं आहे? ए लेका पहिला का ते कोल्हा आहे म्हणते। <laughs> काय लेकाचं भीतर आहे रे बा, हे जगण्याला का एवढं मोठं नुसतं दिसायला काय लेकाचं डोंबड्या वारलाचं। अबे लेका जगण्या, इथं काय कोल्हा कुठं आहे इथं? अबे ते उलटा कोलीन म्हणजे, उलटा कोलीन म्हणजे उरपाटा होईल लात मारीन बा तुला बमवर असं काहीतरी असं। तुला का लयच भीत राहिले का? ते एवढं पोट्ट तुला काही काही बोलून जाते का आणि तू मूर्खासारखा वागतले का? मोठा आहे का त्याच्यापेक्षा, आता समजदार आहे तू, तुला काहीच समजत नाही का जगण्या? असं का तू लात मारता का लेका झिंगऱ्या? मार बरं दाखव तू लात मार नाही लेका, तू लात तोडून लेका ते हातात देऊन लेका तर माय नाव बी जगण्या नाही म्हणलं लेका. मजाक नाही वाघ गिग याव रे तुला लेका, त्या वाघासमोर जर नाही ढकलून देऊन लेका खाले त्याचं पोट आज तुया बावडीनच भरवायला लावतो, तुला खालेच लावतो लेका त्या वाघाले. लेका दिमाग खराब करू लागलं लेका धसकट.
<laughs> अरे वाघा फिगाले भिणारा माणूस आहे का मी? माझ्यासारखा मर्द नाही म्हणलं बाबू. झिंगऱ्या म्हणते म्हणलं, दिसायला हवं एवढंच, पण लय म्हणजे ब्रँडेड पिसा म्हणलं मी. कोणाच्या बापाला भीत नाही आपण. हा, अबे कोणाच्या बापाला नसशील भीत, ते बापापेक्षा भारी राहते म्हणलं वाघ. साऱ्याचे बाप भिवून पैसे दिले, तू कोणता बाप काढा लागला का? ते सर्वात मोठा बाघ आहे वाघ, म्हणजे सर्वात मोठा बाप आहे बाबू. अबे चांगल्या चांगल्याची फाटर दिले का त्याच्यासमोर डरकाई फोडली की असा टर फाटर दे म्हणलं नाही रे त्या. मग बाबू वाघ म्हणतील का त्याले टर फाटते माणूस, पण जाऊ दिले का वाघाच्या गोष्टी काय करतो का जगण्या झिंगऱ्या. अबे आधीच पाहिले का काल कुठं वाटा लागले जंगलात नेले का, सन्नाटात सन्नाटा जिकडे तिकडे काही वाघाच्या गोष्टी करतो का. आला गेला अजून मग वांदे आजी आपल्याला मग पैसा घाण वाची का. <laughs> तुम्ही भीत असाल वाघा फागाले, मी भीत नाही बाबू. हा वाघ म्हणजे आपण म्हणजे वाघाले असा गोल गोल फिरवतो म्हणलं आपल्या एका बोटावर एका बोटावर. आपण भित्र नाही म्हणलं तुमच्यासारखं भित्रे हो. <laughs> आता लयच व्हा लागलं, आता जरा आती व्हा लागलं नाही रे जगणे, जरा आती व्हा लागलं या झिंगऱ्याचं, लय डायलागा झोडा लागला नाही. आता तिकडे कुठं चालला मराले? मी कुठेही जाऊ शकतो म्हणला बाबू, मी भीत नाही कोणाच्या बापाले, समजलं ना? आताच सांगितलं ना मी, आपण वाघा फागाले भिणारा माणूस नाही म्हणलं. आपल्याला झिंगऱ्या म्हणजे म्हणलं, झिंगऱ्या म्हणलं की वाघ म्हणलं टर फाटे पाहिजे म्हणलं, एवढी ताकद आहे म्हणलं नावात आहे मायाला. बापा आले का आता तर लय जाती झालं बोले का नाही रे चैत्या, लय जाती झालं नाही याचं. आता लयच म्हणजे सुटला वाटते, चांगला सुटला वाटते, लय झोडा लागला नाही म्हणजे जे तोंडात आलं ते बडबड करू लागला म्हणजे स्वतःला काहीच समजा लागला का बाई. लय म्हणजे लय झालं ना, लय डायलागा झोडा लागला नाही फालतूच्या पताच्या नाही एवढा डायलाग आला का वाघ आला की टर फाटाची नाही का तुझी आली, काय नाही जास्त बोलायला लागला का झिंगऱ्या, एवढं नाही का काय बोलायला लागते बे तुला एवढं का? मी तर म्हणतो खरोखरच वाघ यावा आता, मग पा कसा फाटे ठाकर पहिले झिंगऱ्या पयात आल्या का. अरे हात ना रे, मी भीतच नाही ना, मी भीत नाही म्हणलं तुमच्यासारखा भित्राच म्हणला का मला, वाघ घेऊन पाहिजे मला पण मी नाही. हो का? अरे कायचा आवाज आहे बेला जगणे हे? बापरे माहिती लय फाटली का. अबे लेका खरोखर वाघ आला का बे? चैत्याला का वाघाचा आवाज होईन हे? काय का बे मजाक नका करू हा, मजाक नका करू हा. वाघाचा आवाज नसू शकते हे, वाघाचा आवाज थोडी होय. काही पण का पक्षी पक्षी बोंबलत असेल एखादा. काहून फाटली का आता? वाघाला भीत नाही म्हणे ना तुला का झिंगऱ्या, जा ना आता खेळ ना वाघासोबत फायटिंग, तुला भिवून पळते म्हणे ना वाघ. जाय आता वाघाला, आता जाय त्याच्या समोर, पाहतो किती दम आहे त्याला का तू यात. अबे मजा केलती रे, अबे तोंडातून निघाला रे, गलती झाली बा, मला मारा रे बा. अरे मग जीभ कापा रे बा, जीभ कापा, मी काहून असं अगं बोललो, गंमत केलती रे बा. अरे खरोखर वाघाला का बे, हे कसं वाचवा रे बा, काही करून नाही मिळालं. हे लेका झिंगऱ्या, अबे रडणं बंद कर ना. अबे आवाज गिवाज ऐकू या आता त्या वाघाले का आपल्यापाशी आता ते डायरेक्ट. ए चुप राहा रे चैत्या, चुप राहा एकदम, हा सायलेंट राहा एकदम, सगळेजण चुपचाप. ए चुप चुप एकदम चुप, कोणीच बोलत नाही हा, चुप शांत.
अबे चुप ना बे, चुप ना लेका, अबे चुप ना. राम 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 राम. त्या वाघाला आले का जिंगऱ्याच्या मागं? राम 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 राम. देवा वाचव, देवा वाचव रे म्हणले. अबे लेका चुप ना लेका, जगण्या चुप ना. आधी तर फाटली लेका मिळाली इथं. ए, जिंगऱ्या रडू नको बरं, तुला हात जोडून विनंती आले का नाही तर काही खरं नाही. तू त्याच्या पोटात राहिले का वाघाच्या, आता त्या मागं जायची उभा. मी काय अगं बोललो रे बा, खरोखरच मी अगं बोललो रे वाघाला. देवा वाचव रे, देवा वाचव रे, काय खरं नाही झालं. मला नाही मरायचं रे, देवा लवकर वाचव रे. जगण्या चुपचाप उभा राह, हा जागेवर चुपचाप उभा राह जगण्या. हा ते आला बोल, आपण दोघं राहिलो. हा जिंगऱ्या आवाज नको करू, हा चुपचाप उभा राहिलो जिंगऱ्या, चुपचाप उभा राहिलो. बाबा.